Hi friends, welcome back to my channel. चला आता खूप उन्हाळा आलेला आहे, खूप उकडतंय, खूप गरम होतंय, तर मस्तपैकी आपण प्यायला असं काहीतरी थंड थंड बनवूया ताकापासून. तर मी एक दोन तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे. मिरची जास्त तिखट नव्हती म्हणून मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये आता मस्तपैकी ताक ओतणार आहोत, कारण की हे बारीक होणार नाही, त्यामुळे मी थोडंसं ताक ओतते ह्याच्यामध्ये आणि छानपैकी मिक्सरला छान पेस्ट एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तर मीठ पण टाकले थोडंसं आणि थोडीशी साखर पण टाकलेली आहे. आता मिक्सरला हे आपण छानपैकी पेस्ट करून घेऊया. बघा किती छान झालेलं आहे. तर मी ह्याच्यात पूर्णपणे मिक्सरचं भांडं भरून ताक ओतणार आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर ह्याला mathha म्हणतात, गार असा खूप छान आहे. मी ताक आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळं काही गरज नाही मला बर्फाचे वगैरे खडे टाकायची. तर तुम्ही सुद्धा बघा, नक्की ट्राय करा, उन्हाळ्यात खूप छान लागतो हा mathha, लहान लेकरं सुद्धा खूप आवडीने पितात. थोडंसं कमी तिखट टाकायचं. जर तुम्हाला छानपैकी असा mathha प्यायचा असेल तर नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसा होतोय तो. आणि आमची मुद्रा सुद्धा कशी पिते बघा. आणि पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा.
बघू. ये मी ही.